सावित्रीबाई फुले विद्यालयात युगस्त्री सावित्रीबाईंना जयंतीनिमित्त अभिवादन. यानिमित्ताने झाले शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन. 100% सहभाग घेऊन विद्यार्थ्यांनी सादर केले विविध कलाविष्कार. गडहिंग्लज नगरपरिषद शिक्षण मंडळाच्या सावित्रीबाई फुले विद्यालयात युगस्त्री सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि वार्षिक स्नेहसंमेलन असा संयुक्त कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचं उद्घाटन शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी रमेश कोरवी यांच्या हस्ते झालं, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गुरुप्रसाद पाटील होते. स्नेहसंमेलनात शाळेतील सर्व 100% विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत विविध 26 कलाप्रकारांचे उत्कृष्ट सादरीकरण केलं. यामध्ये गणेश वंदना, लोकगीतं, राष्ट्रभक्तीपर गीतं, चित्रपट गीते आदींचा समावेश होता. यावेळी प्रकाश मगदूम, संतराम कुंभार, मंगल इंगवले, सायरा गायकवाड, सुजाता कुंभार, सतीश डवरी, अक्काताई म्हेत्री आदींसह शाळा व्यवस्थापन सदस्य, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्याध्यापक विठ्ठल देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग प्रमुख मीनाक्षी शिरगावे, अनिल खोपकर, संदीप बाबर, रेश्मा नेवडे, भारती कुंभार, जयवंती जाधव आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. भगवंता कांबळे, विद्या पुजारी यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.